सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. काल अक्कलकोट या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये परिवर्तनाचं, पुरोगामीचं विचार पेरण्याचं काम करणारे तुम्हा सर्व बहुजनांचे नेते प्रवीण दादा गायकवाड त्यांच्यावरती काल चुकीच्या विचाराच्या शक्तीने त्या ठिकाणी त्यांच्यावरती तो भ्याड हल्ला केलेला आहे. खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट एक अशी आहे की काही दशकापूर्वी संभाजी ब्रिगेड नावाच्या छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, पेरियार, गौतम बुद्ध, संभाजी राजे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तमाम परिवर्तनवादी महापुरुषांचा विचार संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून इथल्या तळागाळातल्या माणसापर्यंत घेऊन जाण्याचं काम महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. त्याचं नेतृत्व करणारे एकदम हुशार तल्लख, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाच्या माणसाला, त्याच्याही पलीकडे प्रतिगामी पक्षाला दादानी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर न देणारा, दादानी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देता येत एक सामाजिक कार्यक्रमाला तिथे गेला पाहिजे, कारण ते बी राजा आहेत आणि प्रवीण दादा पण राजा आहेत. दोघांना पण राजाची कूस आहे, दोघांची पण राजाची गादी आहे. महाराष्ट्रामधल्या किती लोकांना माहिती आहे मला माहित नाहीये, मराठा समाजाला किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही. प्रवीण दादा गायकवाड हे एका राजाच्या पोटी जन्म घेतलेला सुपुत्र आहे, राजगादी आहे. जशी छत्रपती शिवाजी महाराजांची गादी होती, संभाजी राजांची गादी होती, शाहू महाराजांची गादी होती, त्या महाराष्ट्रामध्ये अनेक राजे झाले, त्या राजांना जशा गाद्या होत्या तसं प्रवीण दादा गायकवाडांची सुद्धा एक गादी होती. एक राजाच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा तरुण इथल्या महाराष्ट्रामधल्या तमाम बहुजनांना जागृत करण्याचं काम करत होता. काल शिवधर्म प्रतिष्ठान नावाची एक संघटना आहे, त्या संघटनेच्या प्रमुखाने हल्ला केलेला आहे. त्याचं कुणाशी कनेक्शन आहे, ते कुणाशी बोलतात, कुणाच्या म्हणण्यावरती त्यांनी दादावरती हल्ला केलेला आहे. खरं तर हा दादावरती हल्ला नाहीये. या ठिकाणी भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे, स्वातंत्र्याचा दिलेला, समतेचा दिला, बंधुत्वाचा दिला, न्यायाचा दिलेला आहे, त्याच्यावरती तो हल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने तमाम 12 बलुत्यांना 18 पकड जातीला घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. भारतीय संविधान येण्याच्या अगोदर हे देशामधली समता कशी असली पाहिजे हे त्या ठिकाणी सांगितलं. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याच विचाराचा अनुकरण करून या ठिकाणी प्रवीण दादांनी काम केलेलं आहे. हल्ला झाला, कुणाला वाटत असन, आज या ठिकाणी कुणाला वाटत असन की हल्ला झाल्यानंतर माणसं लहान होतात, संपतात, पळून जातात. अरे प्रवीण दादा गायकवाड हे एका राजाच्या कुशीमध्ये जन्माला आलेलं माणसं येतं. राजांची कुस पळकुटी अवलाद नाहीये. मराठा समाजाला इतिहास आहे. साता समुद्राच्या पलीकडे जाऊन मराठा समाजाने झेंडा फडकविण्याचं काम केलेलं आहे. इतिहासामध्ये नोंद आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तुमच्यासारख्या दलाल भडव्यांनी, दुसऱ्याच्या हातावर जगणाऱ्यांनी, दुसऱ्याच्या वतनावर जगणाऱ्या माणसांनी राजावरती हल्ला केलाय, तो आमच्या सर्व बहुजन समाजावरती हल्ला केलेला आहे. शब्द आणि उच्चार उत्तर मांडीला मांडी लावून दिलं पाहिजे. पाठीत खंजीर नाही खुपसलं पाहिजे. काल दादावरती हल्ला झाला, ह्यांना वाटलं झाला आता दादा हरले. अरे तुम्ही काळं लावलं सगळ्या महाराष्ट्रामध्ये दादाला हार आणि तुऱ्याने काल पुजलं. लोक वाट बघत होते, दुधाने पुजलं. पहिल्यांदा माणूस बघितला मी महाराष्ट्रामधला की काय लोकांना गोमताने आंघोळ घातली जाती, देवाला गोमताने आणि दुधाने आंघोळ घातली जाते, पण हा नर प्रवीण दादा गायकवाड या माणसाला दुधाने आंघोळ घातली. त्याला सांगितलं तुम्ही शुद्ध आहात, तुम्ही शुद्ध आहात, हे काळा लावलं नाही तुम्ही काय बदनाम होणार नाही, तुम्ही काय होणार नाहीये, असं छाती ठोकपणे इथल्या महाराष्ट्रामधल्या जनतेने त्यांना सांगितली. आणि आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत एक महाराष्ट्रामध्ये मोठा निर्णय बाहेर येतोय. इथल्या जातीवाद्यांनी प्रस्थापितांना माझ्या विनंती आहे, 2 दिवसापूर्वी जनसुरक्षा कायदा आला, तुम्हाला सगळ्याच्या माहितीसाठी सांगतो कार्यकर्त्यांना. जनसुरक्षा विधेयक आले. इंदिरा गांधीच्या काळामध्ये आणीबाणी आली होती, इंदिरा गांधीची सत्ता गेली, तशीच आणीबाणी, त्याच्यापेक्षा भयानक आणीबाणी या महाराष्ट्रामध्ये आणायचं काम चाललंय. आणि काय त्याचं विधेयक विधानसभेमध्ये पास झालं, त्याची दिशा बदलायची, जनसुरक्षा विधेयकाची दिशा बदलायची, लोकांचं माइंड डायव्हर्ट करायचं आणि लोक ज्या दिशेने चालले त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणारे माणसं त्यांना दिशा बदलायची. म्हणून या ठिकाणी एक मोहरा पाहिजे होता. कुणाच्या कुणाला विरोध केल्यानंतर, कुणाच्या तोंडाला काळं लावल्यानंतर महाराष्ट्र पेटल. पण महाराष्ट्र एवढा येडा नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुशीत जन्मलेला महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसा जपणारा महाराष्ट्र आहे. दादा तुम्ही जिथं असाल तिथं आहात. आमच्या पुढे जात नाहीये, आमच्या पुढे धर्म नाहीये, आमच्या पुढे भेद नाहीये, आमच्या पुढे वर्ण नाहीये. जो जो मानवतावादी विचार मांडण्याचं काम करीन तो आमचा नेता आहे आणि त्याचं संरक्षण करणं हे तमाम या देशातल्या सर्व लोकांची जबाबदारी आहे. मित्रांनो, भयानक घटना आहे. तुम्ही सगळे तरुण आहात, माझी विनंती आहे, हा महाराष्ट्र वेगळ्या दिशेला चाललेला आहे. ज्याला समजन त्याला समजन. जनसुरक्षा विधेयक आलं, काय आमदार म्हणले, काय आणलं आम्हाला समजलंच नाही, काय आणलंय आणि समजलंच नाहीये. संख्याबळापेक्षा भाऊ एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. एका माईच्या लालाने विरोध केला. इंग्रजांच्या काळामध्ये काय हजार लोक बाहेर नव्हते पडले, काय माणसं फासावर गेले. विरोध करणं महत्वाचं आहे. गुलामाच्या बाजूने जाणं, गुन्हेगारांच्या बाजूने जाणं, त्याच्यापेक्षा त्यांच्याशी लढून मरणं, त्यांना विरोध करून मरणं ही सगळ्यात महत्वाची परंपरा आहे. या ठिकाणी संभाजीराजे शरण नाही गेले, शिवाजी महाराज शरण नाही गेले. ह्या देशातले अनेक महापुरुष इथल्या व्यवस्थेला कधी शरण गेले नाही. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष केला, त्या ठिकाणी फासावर गेले, पण या ठिकाणी शरण गेले नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे, काल इथले महाराष्ट्रामधले आमदार, लाज वाटते, शिकलेले डॉक्टर, प्राध्यापक, विचारवंत, ज्या ज्या कुटुंबाला अनेक दिवसाची राजकीय सत्तेची गादी आहे, ते माणसं सुद्धा कालच्या विधेयकाला फसले. याची इतकं दुर्दैवाची गोष्ट नाहीये. म्हणून जनसुरक्षा विधेयकाला बगल देण्यासाठी, त्याच्याकडचं लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी काल प्रवीण दादा गायकवाडावरती केलेला हल्ला आहे, त्याचं जिवंत उदाहरण आहे. आम्ही थांबणार नाहीये. आज संध्याकाळपर्यंत महत्वाचा निर्णय येणार. तमाम महाराष्ट्रातील लोकांना माझी विनंती आहे, काय डॉक्टर लोक आले तिथं, काय प्राध्यापक आहेत, यांना सगळ्याला माझी विनंती आहे की तुम्हाला मोर्चा काढता येणार नाहीये, तुम्हाला बोलता येणार नाहीये, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती न्याय मागता येणार नाहीये, बी बियाणाचं भाव कमी झाला पाहिजे बोलता येणार नाहीये. तहसीलदार साहेब आहेत, तहसीलदार साहेबांना सुद्धा मोर्चा काढता येणार नाहीये, कारण सरकारच्या विरोधामध्ये जो बी बोलल, हक्काची अधिकारी लढाई लढन, त्याला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं जाईल न विचारता. त्याच्यासाठी प्रवीण दादा सगळा एक खमक्या माणूस, एक लढाऊ नेता, सहकारी, एक ब्रिज सगळ्यातल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बहुजनांना एकत्र करून तमाम महापुरुषांच्या विचाराची पेरणी करणारा माणूस, त्याच्यावरती हल्ला झालेला आहे. हा हल्ला माझ्या सहकार्याने सांगितलंय, हा प्रवीण दादा गायकवाडवरती हल्ला नाहीये, हा हल्ला प्रवीण दादा गायकवाडवरती नाही, हा हल्ला तमाम पुरोगामी विचाराच्या, तमाम महापुरुषाच्या विचारावरती हल्ला आहे. आम्ही शांत बसणार नाहीये. तुमची आणि आमची लढाई चालू झाली आहे अनादिकालापासून आहे. दादानी खूप सुंदर वाक्य वापरलं काल, दादानी खूप सुंदर वाक्य वापरलं. त्या वाक्याची मी तुम्हाला सगळ्याला आठवण करून देतो. शेवटापासून आता सुरुवात आहे, आता शेवट नाही, शेवटापासून आता सुरुवात आहे. बघू कोण किती पाण्यात आहे. आणि दादा एक असा नेता आहे, डॉक्टर माणसाची चिरफाड करतात, डॉक्टर माणसांची चिरफाड करतात, माणूस कशाने मेलाय कशाने दगावला सांगतात. पण प्रवीण दादा गायकवाड एक असा माणूस, असा डॉक्टर आहे की तो इथल्या व्यवस्थेची चिरफाड करतो आणि हा देश कशामुळे किडलेला आहे याचं त्या ठिकाणी उदाहरण सांगतो, ह्या देशाला लागलेला आजार सांगतो. एवढा हुशार विद्वान लढाऊ नेता या ठिकाणी त्याच्यावरती जो हल्ला झालाय त्याचा मी या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, तमाम शोषित कष्टकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीरपणे निषेध करतो. आणि जाता जाता एक विनंती करतो, ज्यांनी हल्ला केला त्यांना माझी विनंती आहे, मी अशा समाजासोबत काम करतो, त्यांचं नाव जरी घेतलं तर लेंड्या पातळ होतात माणसाच्या. मी सगळ्या समाजाला महाराष्ट्रामध्ये आव्हान करणार आहे, जे जे शाहू फुले आंबेडकर विचारावरती काम करणाऱ्या माणसावर जो जो हल्ला करेल त्याचा बंदोबस्त करायचा आहे आणि आजपासून तयारीला लागायचं आहे, एवढी त्या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा जाहीरपणे निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भाऊ.